महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज सकाळी सावित्री नदी पात्रात तिघजण पोहायला गेले असता त्यातील एक जण पाय घसरून पडला आणि बुडाला. जोगेश सुरेन ओरण, वय सव्वीस, राहणार पश्चिम बंगाल असं बुडालेल्या युवकाचं नाव होतं. सकाळी नदीवर तिघेजण आंघोळ करायला होते. हे सर्वजण मुंबई गोवा हायवेच्या बांधकाम करणाऱ्या एल अँड टी कंपनीच्या ठेकेदारांचे कामगार होते. पोलादपूर तालुक्यातील लोहार तुर्भे पुलाजवळ ही घटना घडली. पोलिसांना खबर मिळताच तात्काळ सिस्केप, आपदा मित्र, साळुंखे रेस्क्यू टीम आणि स्थानिक रेस्क्यू टीम पोलिसांच्या माध्यमातून सर्फिंग बोट पाण्यात उतरवून शोध मोहीम सुरू करण्यात आली. परंतु शोध घेत असताना रेस्क्यू टीमची बोट बांधावरून ज्या ठिकाणी पाणी पडत होतं त्या पाण्याच्या खाली गेल्याने बोट हेलकावे खाऊ लागली आणि बॅलन्स न झाल्याने बोट पाण्यात बुडेल की काय अशी स्थिती निर्माण झाली. मात्र बोटवरील रेस्क्यू टीमच्या सदस्यांना ही परिस्थिती कळली आणि त्यांनी लागलीच पाण्यात उड्या घेतल्या. त्यामुळे बोट हलकी झाल्याने बोट बुडण्यापासून वाचली. बोटीतील रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी लाईफ जॅकेटसह पाण्यात उड्या घेतल्या आणि एकमेकांना साथ देत किनारा गाठला. यावेळी पोलीस आणि रेस्क्यू टीमचे इतर सदस्य आणि नागरिक नदी किनारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.